नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे 400 वर्षापूर्वीच्या इतिहासावरती आज महाराष्ट्रात दंगली सुरू झालेल्या आहेत. त्यातच काल संध्याकाळी नागपूर या ठिकाणी नागपूरच्या महल परिसरात चित्रा टॉक शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे या पुतळ्यासमोर विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांचं आंदोलन चालू होतं. आंदोलनादरम्यान झालेल्या दंगलीमध्ये अनेक जण जखमी. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये बेकारी वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शेतीमालाला बाजारभाव नाही, येणारा पैसा महागाईमुळे लोकांना पुरत नाही. महागाई एवढी वाढली की भयानक कशी महागाई वाढली. नद्या जोड प्रकल्प राहिलाय आपला. अनेक प्रकल्पांची भारताला गरज आहे, देशाला गरज आहे, राज्याला गरज आहे. अनेक म्हणजे बघा, इतर देश, चीन आपल्या पाठीमागून महासत्तेकडे वाटचाल म्हणजे महासत्ता झालाय, अमेरिका महासत्ता झालाय, परंतु भारतामध्ये जाती धर्माचं जे राजकारण आहे, काही लोक विष ओकण्याचं काम करतात, काही ज्या संघटना आहेत त्या विष ओकण्याचं काम करतात. त्यांना फक्त दंगली घडवायच्यात आणि दंगलीमध्ये लोकांचं नुकसान करायचं. देश प्रगतीपथावरती गेला नाही पाहिजे, राज्य प्रगतीपथावरती गेलं नाही पाहिजे, अशा लोकांच्याच हातात आपण सत्ता दिली की काय, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. औरंगजेब, शिवाजी महाराज, औरंगजेबची कबर, औरंगजेबच्या कबरीचा 400 वर्षापूर्वीचा इतिहास म्हणजे 350 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे 400 वर्ष झाली औरंगजेबची कबरीला. या कबरीचा वाद आत्ता काढून त्याच्यावरती दंगली करून देशाचं आणि राज्याचं नुकसान करून याचा फायदा कुणाला होतोय हे सगळ्यांनी अगोदर पाहिलं पाहिजे. छावा चित्रपट आला, छावा चित्रपटाच्या निर्मात्यांनी, कलाकारांनी अगदी तो त्याच्यामध्ये ज्यांनी हिरोची भूमिका केली तो सतीश ज्यांनी भूमिका केली त्याला 10 कोटी रुपये मिळालेत. त्यामध्ये हिरोईनीची भूमिका केली तिला 6 कोटी मिळालेत. ज्यांनी औरंगजेबची भूमिका केली त्यांनी 2 कोटी रुपये घेऊन औरंगजेबची भूमिका केली. आणि त्या त्या चित्रपटावरून आज भारतामध्ये, राज्यामध्ये औरंगजेबची कबर महाराष्ट्रातून काढून टाकण्यावरून वाद सुरू झालाय, तो दंगलीपर्यंत पोहोचलाय. नितेश राणे, महाराष्ट्रातला जो राज्यमंत्री आहे नितेश राणे, या नितेश राणेंनी किती वादग्रस्त वक्तव्य केली, औरंगजेबच्या कबरेबाबत केली, इतर बाबतीत केली, मशिदीत घुसून मारू, ह्याव करू, त्याव करू, काय ह्याच्यावरून आमच्या मुलांना म्हणजे सर्वसामान्यांच्या मुलांना नोकऱ्या लागणार आहेत का?
काय काय होणार आहे? कबर जर काढली तर किती लोकांना नोकऱ्या लागतील? म्हणजे हा जो वाद आहे, या वादाला जे जबाबदार लोक आहेत यांच्यावरती कारवाई देखील सरकार करत नाही. कारवाई केली पाहिजे. हे बघा, काल परवा दिवशी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने जी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की आम्ही सोमवारी देशभर महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे की औरंगजेबची कबर पाडा, नाहीतर बाबरी मशीद जशी पाडली तशी आम्ही पाडू. त्याच्यावरून काल महाराष्ट्रभर आंदोलन होती. नागपूरच्या महल परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी काही हिंदुत्ववादी संघटना जमल्या आणि या ठिकाणी औरंगजेबच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं. या दहन करण्याच्या वरून जो वाद पेटला तो वाद दोन गटामध्ये हाणामारीपर्यंत गेला, जाळपोळीपर्यंत गेला. दोन जेसीबी पेटवल्या, गाड्या पेटवल्या, घरं पेटवली आणि दोन पोलीस नाही तर असंख्य पोलिसांना दगडाने मारहाण झाली, म्हणजे दगडफेकीमध्ये. या अशा परिस्थितीला जबाबदार कोण? हे जे वादग्रस्त वक्तव्य करणारी लोक आहेत किंवा पेटवून देणारे जे लोक आहेत या लोकांवरती पहिले सरकारने कारवाई केली पाहिजे. तर <clears throat> या नागपूर शहराचे जे पोलीस आयुक्त आहेत रवींद्र कुमार सिंगल यांनी ही जी अशी वादग्रस्त आंदोलनं होतील किंवा वादग्रस्त आंदोलनांना परवानगीच नाही दिली पाहिजे, महत्वाचं म्हणजे. परंतु दिली गेली. ज्या एरियामध्ये हे घडलं, ज्या हद्दीमध्ये घडलं त्या ठिकाणचे भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रवीण दटके, तसंच महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र भाऊ फडणवीस, ते मध्य नागपूर या विधानसभा मतदारसंघातून येतात नागपूरच्या. देशाचे केंद्रीय मंत्री जे आहेत ते देखील नितीन गडकरी साहेब या नागपूरचेच. एवढे मोठे मोठे मंत्री असताना, एवढं सगळं असताना या ठिकाणी दंगली कशा घडतात? काही लोकांना या दंगली घडवून आपलं आपलं राजकारण शाबूत ठेवायचंय, अशी एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेली आहे. हा वाद चित्रा टॉकीच्या जवळपास एक गट आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अलीकड पलीकडे एक गट, म्हणजे आंदोलन आपण देशातले नागरिक म्हणून, राज्यातले नागरिक म्हणून आपणच विचार केला पाहिजे की आंदोलन आपण कशासाठी करतोय. 400 वर्षापूर्वी कोणाची कबर बांधली असेल, कोणाचं काय असेल, त्याच्यावरती राजकारण न करता देशाच्या राज्याच्या विकासाचं राजकारण केलं पाहिजे. नरेंद्र मोदींचं जे 2014 साली सरकार आलं तो गुजरात पॅटर्न दाखवला गेला. सर्वसामान्य लोकांना दाखवलं की गुजरातचा विकास कसा सुरू आहे, असा देशाचा विकास होईल हे दाखवण्यात आलं. परंतु 2014ला सत्ता हाती घेतल्यानंतर मात्र पुढे जाऊन काय सुरू आहे म्हणजे 2019 2024 सगळं जाती धर्मावरती हे सगळं राजकारण सुरू आहे. म्हणजे विकास गेला कुठं? लोकांनी विकासावरती लोक निवडून दिलेला असताना विकास बाजूला राहिला. औरंगजेबची कबर, 350 वर्षापूर्वी काय घडलं, शिवाजी महाराजांचा इतिहास हे ते हे काढूनच सध्या राज्यामध्ये दंगली जन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या दंगलींना सुरुवात देखील झालेली आहे. परंतु सरकारने जे दंगलीमध्ये आहेत किंवा दंगली भडकवण्यासाठी मदत करतात अशा लोकांवरती कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे. असंच तर या दंगलीचं स्वरूप हे आता किती हिंसक बनतंय हे देखील महत्वाचं आहे. महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना आव्हान आहे की आपण अशा दंगलींमध्ये किंवा दंगली होतील अशी परिस्थिती निर्माण करू नये आणि सर्वसामान्यांनी दंगलीमध्ये कोण भरडलं जातं, दंगलीमध्ये कुण्या आमदार खासदाराची पोरं येत नाही, ती मंत्र्याची मुलं येत नाही, ती जे भडकवून देणारे आहेत त्यांची मुलं येत नाहीत, ते टीव्हीवरती बसून बघत असतात. सर्वसामान्याचं नुकसान होत असतं, सर्वसामान्यांच्या मुलावरती गुन्हे दाखल होत असतात. तर त्यासाठी सर्वसामान्यांनी दंगलीपासून लांब राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.